आचारसंहिता लागू झालेल्या पहिल्याच दिवशी गांजा विक्री करणारा सराईत आरोपी अटकेत. सांगली शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली सांगली शहर पोलीस ठाण्याकडील गुन्हे प्रकटीकरण शाखेचे पोलीस उपनिरीक्षक महादेव पवार व पोलीस अंमलदार पोलीस ठाणे हद्दीत घडणारे गंभीर गुन्हे उघडकीस आणून आरोपी यांना अटक करण्याचा कसून प्रयत्न करीत आहेत. दिनांक सतरा तीन दोन हजार चोवीस रोजी येथील अटक आरोपी हा सांगली शहर पोलीस ठाणे हद्दीतील न्यू प्राईड सिनेमा थिएटरजवळ गांजा विक्री करण्याकरिता येणार असल्याची गोपनीय बातमीदारामार्फत मिळालेल्या बातमीप्रमाणे जाऊन वॉच केले असता तेथे एक इसम त्याच्या ताब्यात एक लाल पांढऱ्या रंगाची कापडे पिशवी असल्याचे दिसले. त्यावरून मिळालेल्या बातमीप्रमाणे सदर इसमाचा संशय आल्याने मिळालेल्या बातमीची खात्री करण्याकरिता त्याच्या जवळ जाऊन सदर इसमास ताब्यात घेतले. त्यास पोलीस निरीक्षक संजय मोरे यांनी सदर इसमास पंचांसमक्ष त्याचे नावगाव विचारतात आणि त्याचे नाव विश्वनाथ उर्फ बापू दिलीप काळे, वय तेहतीस वर्ष, राहणार वाल्मिकी आवास बिल्डिंग नंबर आठ, जुना बुधगाव रोड, सांगली असे असल्याचे सांगितले. त्याच्या ताब्यात असलेल्या लाल पांढऱ्या रंगाच्या कापडे पिशवीचं पंचांसमक्ष झडती घेतली असता त्यामध्ये एक निळ्या रंगाची प्लास्टिक पिशवीमध्ये लहान लहान असलेल्या पाऊचमध्ये एका चिकटपट्टीने आवरण केलेल्या प्लास्टिकच्या पिशवीत तसेच सुटा हिरवट रंगाचा गांजा तसेच वजन काटा, मोकळ्या लहान आकाराच्या प्लास्टिकचे पाऊच, मोबाईल फोन असा माल दिसून आला. त्याच्या कब्जात मिळून आले मालाचे व साहित्याचे वर्णन खालील प्रमाणे: पाचशे रुपये किमतीचा पांढऱ्या रंगाचा लहान आकाराचा, त्यावर एस एफ चारशे असे लिहिलेला इलेक्ट्रिक वजन काटा, वीस हजार रुपये किमतीचे पांढऱ्या रंगाचे प्लास्टिकच्या पिशव्या, लाल पांढऱ्या रंगाची कापडे पिशवी, त्यावर मराठीमध्ये महांकाली कलेक्शन अशी असलेली पिशवी, पाच हजार रुपये किमतीचा टेक्नो स्पार्क कंपनीचा काळ्या निळ्या रंगाचा मोबाईल, त्याचा I M E I number, तसेच एकूण पासष्ट हजार सातशे वीस रुपये येणेप्रमाणे अटक आरोपीस याच्याकडून एकूण पासष्ट हजार सातशे वीस रुपये किमतीचा गांजा मुद्देमाल जप्त केलेला आहे. तरी सदर आरोपीस या सदर गुन्ह्यात अटक केली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक महादेव पवार, सांगली शहर पोलीस ठाणे करत आहेत.